नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर मी रिकाम टेकडो या चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. तर आजची व्हिडिओ कोकणातील रूढी परंपरा म्हणजे तुळशींची लग्न ह्याच्यावर आहे. तर तुळशींची लग्नात त्याच्या अगोदर जी काय पूर्वतयारी केली जाते आमच्याकडे, म्हणजे आमच्या वाडीत घरोघरी जी काय पूर्वतयारी केली जाता ती तुमका मी दाखवणार आहे. तर ही व्हिडिओ अशी दोन पार्टमध्ये येणार आहे. एकामध्ये पूर्वतयारी आणि एकामध्ये तुळशींची लग्न आणि जी काय आमच्या वाडीतली पोरांची धमाल मजामध्ये मस्ती असतात ती तुमका मी दाखवणार आहे. तर दोन पार्टमध्ये व्हिडिओ येणार आहे. तर नक्की हे करा, व्हिडिओ बघा आणि आवडली तर like करा, share करा आणि subscribe करा. चला पुढे जाऊया. हे बघा, तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे आणि इकडे उद्या आमच्याकडे आज एकादशी असताना तुळशींची लग्न लावीत नाही, तर उद्या तुळशींची लग्न लावणार आणि त्याची आज ही तयारी चालू आहे, म्हणजे कलर विलर काढणार आज. तर मम्मीने सांगितलं सकाळीच लवकर उठून, पाऊस गेलो आहे, हिमवार पडला, पण आता बघतोय तर काय, हा बघा परत मळा बिल्या. तर बघूया आता थोडंफार कलर काढतोय आणि तुम्ही म्हणशाल याच्या आतमध्ये तुळस करा खया. तर आमचं ह्यो मांडव असल्यामुळे तिका सूर्यप्रकाश भेटत नाही आणि मग आतमध्ये तुळस लावलेले जगत नाही, म्हणून मग मम्मीने अशी एक युक्ती लढवला. हे बघा, ही तुळस आम्ही कुंडीत लावताव, पूजेच्या वेळी तिकडे ठेवताव आणि पूजा झाली की मग परत इकडे आणून ठेवतो. तर अशा प्रकारे आमचो दिन कार्यक्रम दिनचर्या चालू असता. आमची तेव्हा शर्यत असा कोणाची तुळस चांगली दिसता, म्हणजे शाळेत असताना आम्ही ह्या करू की कोणाची तुळस चांगली रंगवलेली दिसता, ही स्पर्धा असा आमची शाळेत असताना, आम्ही लहान असताना. तर जीव काढून घासू आणि जीव काढून कलर काढू. तर पुढे दाखवतोय मी तुमका. आता तुळस धुतोय मी, म्हणजे वर्षभरात जी काय घाण गुण लागलेली असतात ती चांगली ब्रशान घासून काढूची आणि चांगली मस्तपैकी नटूची नवऱ्यासारखी. तर झाली या तुळस धुवून आणि हे तुमका सगळीकडे आधी खांबेच खांबे दिसतील. त्याचा पण तुमका कारण सांगतोय. कारण असा की मागच्या वर्षी मे महिन्यात हा पाऊस लवकर चालू झालो, मांडव नवीन टाकूच होतो, म्हणजे वेल्डिंग करून पत्रेच टाकूचे होते डायरेक्ट. तर पावसान लवकर चालू केल्याबरोबर आमचं काम पण राहून गेला आणि मध्ये जाम वारो आणि पाऊस होय ना तेव्हा या असा इकडे सराकला होता या साईड का, म्हणजे लय बाहेर गेला होता तिरका, म्हणजे शाश्वतीच नव्हती रवात की नाही हो मांडव. तर मग नंतर मग पप्पांनी हे करून अशी मेढी आणून मग अशी इकडे तिकडे जरा मेढी थातूर मातूर करून ठेवलेला, जेणेकरून ह्यो पावसाळो काढीत. तर पावसाळो काय पाऊस जावचं नाव घेत नाही. आणि आता बघूया कधी जाता तो, जसो जायत तसं या सगळं खोलणार आणि आधी ता रिपेअर करून घेणार, म्हणजे डायरेक्ट पत्र्याचीच वेल्डिंग मारून घेणार. तर अशा प्रकारे त्याच्यामुळे हे जरा जास्त खांब दिसतात. आणि इकडे पण जरा खोपटा होता तर आम्ही पाडून टाकला, म्हणजे इकडे भांडी वगैरे धुवू का, मम्मी का कपडे धुवू का, अशा प्रकारे. तर सकाळी चांगला हिंबार पाडला नव्हता आणि आता परत मळप केला ना पावसानं. हे बघा या साईड का. तर अशा प्रकारे आजचा दिवस चालू झाला. बघू पुढे दिवस कसो जाता तो. आणि काय झाला माहिती आहे, मी आणलं एकच कलर. मी म्हटलं हे आतमधले कलर जावचे नाही मागच्या वर्षी काढलेले, म्हणून एकच कलर आणले. आणि आता घासलं आहे ते सगळे बहुतेक ते कलर गेलेत. आता माका एकच कलर सगळीकडे मारूचो लागणार. आता हाणूक जावचा तर परत या पावसामुळं आणि वीस पंचवीस किलोमीटर लांब जाऊ खवा असो प्रश्न. तरी पण बघू काहीतरी ॲडजस्ट करताय का, नाहीतर मग काय एकच कलर सगळीकडे फासूचो यावर्षी, बघूया. तर आता भुतूर जाऊया, मम्मी बघूया काय करता ते. काय घे हे बघा शेकलाची भाजी चालू आहे. कर कर अशीच कामं करीत राहू आणि अशीच शांत बसलेली तू लय चांगली वाटतंस माहिती आहे काय तुका. सुरू सुरू किती करतं,
सर्दी होता.
सर्दी होता, बोल काहीतरी.
कल खाल्लेली फ्रीजमधली ताका दह्या आईस्क्रीम.
टाका आईस्क्रीम म्हणून मी आणीत नाही, नंतर मग नाही आणलंस की म्हणतंस कंजूस मारवाडी तू. बायको असती तर बायको आणलं असतंस, पोरगी असती तर आता आवशिक कशा आणशील असं म्हणत राहतंस.
अरे पण
आता खा आणि कर सुरसूर.
कल आईस्क्रीम दिला आमचा ना, टाकलंय त्याच्यामुळे झाला.
हम्म
आता सकाळी दही खाल्ला, त्याच्यानंतर ताक खाल्ला, त्याच्यामुळे सर्दी झाली.
हम्म
संध्याकाळी आईस्क्रीम खाल्ला.
आणि आमच्या घरात आणखी एक मांजरापेक्षा आणखी एक जास्त दिसणारो प्राणी हो बघा ह्यो. हो हे का किती नेऊन टाकलंय, म्हणजे या याकच नाही, हा चार पाच असतात. आता त्या फ्रीजच्या तिकडे ह्याच्यातनं स्टँडमधनं खाली गेलेली आहेत ती. तर आणि ही दाखवते तुमका, हो बघा हे का काय बोलतात की एरंड, एरंड यो एरंड उद्याच्या तुळशींच्या लग्नाची तयारी.
एरंड उद्याची तयारी
तर वाडीता याकच झाडा, तर आपण मम्मीच्या नजरेत काहीतरी होता, माका सांगितलं आणि तुका समजता नाही, मी जाऊन घेऊन येते, म्हणजे उद्या रवोची नाही लोकांनी निला निलानी तर तर त्याच्यासाठी ह्या आणलेला असा.
आणून भांड्यात ठेवलेलं पाणी.
चला मी इले आता इकडे आमच्या इकडे बघा ही सगळी आमच्या घरातल्यांची शेती. आणि ही झाडा दिसतात ही तोरीचे शेंगे, हे बघा हे तोरीचे शेंगे. आणि इकडे आम्ही शेती करीत नाही, तर आम्ही यांका सांगितला होता की तुम्हीच दडो करा म्हणून. तर त्यांनी इकडे गोंड्याची गोंड्याची शेती शेती केलेली, गोंड्याची लागवड केलेली. आणि ह्यो इकडचो कोपरो असोच पडा. तर हे आता उद्या हे बघा एवढा सगळा गोंड्यांचा साम्राज्य. हे तोरी इकडे लावलेले. मी तोरी यावर्षी लावू विसरले, मी पप्पांका सांगितलं होते तोरी आमच्या दयाता टाकून ठेवा निदान तोरी, कारण माका तोरीची भाजी उसळ लय आवडता, लय म्हणजे लय जबरदस्त. आणि त्याच्या आधी हे असे कोवळे असताना हे असे उकडून खाऊ का भारी लागतात जबरदस्त. तर हे आता नेमके चांगले चांगले दिसतात, ते उचलून घेऊन जाते मी आता. पुढल्या वर्षीपासून शेती करणार मी. अरे बापरे इकडे वांगी पण लावलेली आहेत, हे बघा तर असा आता जळजळीत ऊन पडला, असाच बाबा पड रे बाबा. बघूया, मी दाखवतो तुमका. आणि ह्यो रोड आणि ह्या माडांच्या इकडे आमचा पाठी घरा, ह्या इकडे दुकान, हे इकडे घराच घरा. आणि तिकडे पुढे समोर आमचा क्रिकेटचा मैदान आहे, म्हणजे पोर आता पण खेळतात तिकडे. बघूया जर लवकर झाला तर तिकडनं जाऊन येईन मी. आणि ह्याच्या अगोदर कसा होता माहिती आहे, ही एवढी जेवढी ही इकडपासून इकडपासून स्टार्ट होता, इकडपासून असा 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 इकडपासून एवढं पूर्ण आम्ही वय करू. वय म्हणजे काय, कुंपण करू आणि त्या कुंपण करून आतमध्ये इकडे वरण्याचा आम्ही पीक घेऊ. इकडे म्हणजे भात शेती झाली की इकडे मग हे बघा, हे असे पाट आणलेले आहेत ना, हे पाण्याचे पाट असे प्रत्येकाच्या दळ्यात ना असे घेऊन येऊ आणि प्रत्येकजण आपापल्या एका वरण्यांका हे करी पाणी लावी आणि मग त्या तेवढं आम्ही पीक घेऊ भात शेतीनंतर. पण आता कसा इकडे माकड वांडर जास्त झाले आहेत, दुपारचे नि लय येतात, मग त्यामुळं काही ठेवीत नाही. आणि बैल पण तेव्हा असत हा, तेव्हा म्हणजे आम्ही जेव्हा ही वरण्याची शेती करू तेव्हा बैल पण असत, मग ते कुंपान हे करीत, शिंगाण वगैरे तोडीत पेचीत आणि आतमध्ये घुसत आणि खाऊन टाकीत. म्हणून मग कंटाळून इकडनं वय करूची बंद केला नाही आणि मग इकडे वरण्याचा पीक घ्यायचा सोडला नाही. आता पण रामबाड सुटलेली ढोरं असतात, म्हणजे आता भाता कापून झाले ना, मग आता बैल असे सोडून देतात. मग ती बैल रामबाड ढोरं हत थोडीफार ती येतात आणि मग इकडे तोरीचे शेंगे हे करतात, खाऊन जातात. तर तोरी अजून सुकले नाहीत, म्हणजे हे झाले नाहीत, नाही तर एवढ्या तोडला नाही ते काय काय लोकांनी तिकडच्या तोडला नाही आहेत. तर चला मी आता गोंडे काढूक सुरुवात करते. चांगले तर दिसत नाहीत, पावसात फुलतात ते फुलतात, हे आता लहान लहान दिसतात. तर अशा प्रकारे याला ह्याच्यात मोठे दिसतात, मोबाईलमध्ये भारी मोठे दिसतात. चला मस्त असा सुंदर व्ह्यू दाखवते तुमका व्ह्यू. तर हे बघा, हे एवढे अर्धी पिशवी भरून काढले आणि आता चाललंय घरी. म्हणजे जरा खराब झालेले होते पावसामुळे, खराब झाले गोंडे त्याच्यामुळं. आणि हे आमची पाण्याची टाकी इकडे, हे बघा, हे इकडे लिकेज झाली म्हणून ही प्लास्टिकची आणला नाही इकडे. आणि ही इकडे गुरांसाठी अशी बांधलेली, पण आता गुरं जास्त नसल्यामुळं अशी पडीकच जाते. तर हे इकडे आमच्या वाडीचा वरचा शेवटचा टॉक, इकडे वरचा टॉक. आणि इकडे आता मी काढत होतो, इकडनं सुरुवात झालेली आणि अशी इकडे पुढे या. मम्मी बोलता कोणासोबत तरी. हे बघा, हे असं येईल. अरे बापरे, काठीवाली कोणी बघ अशी. आणि ह्या इकडनं वाडी का सुरुवात झाली आमच्या घराच्या इकडनं, इकडनं असे सरळ पांद गेलेली, पांदीतनं जायचं इकडे सरळ.
आम्ही केला यांचा खाली केला.
अरे कशी हाणतात माका काय कळत नाही चावणीत.
कशी आणतात मला सांग. आम्ही मरमर मरता थंय आम्ही कायमची असता कधी मेले जातात मी सोडून खातो समजत नाही.
बघ आधी. घे तर, मी अडकून दे, दोनदा भाजी आणलं इथे काय नाही.
आमच्याकडे आज तुझं दर्शन कसा काय? हां
कसं काय
गोंडे ते मग आवाज किती असो माहिती रे यांच्या हऱ्यांचे आवाज किती असो.
तेवढे खयसून आणलं?
तब्येत बरी नाही की बसलो आ लेकीसारखा बोमटत राहूचा निसता, एवढ्या नाही तेवढ्या काय लावून घेते.
आवाज बसला तर नाही बरे. मग आपल्या पाठी लावून घे.
तुझा बाबा हळूचा नाही तुका घेतलं कॅमेरा तर लगेच धावतच ती.
मी ना सगळ्यांचा असा शिरपाटा झाला, दोन पोकळे ठेवले मरत धरले चांगले राहून दे.
तर आता तुळस सुकली या, मम्मी म्हणता कलर काढून घे. आणि मम्मीन वरनं भांडी आणला नव्हती, हे बघा या पिशवीतनं, म्हणजे काय ना बागेच्या बाहेर तिका येतानाच घरी येताना तिका दिसली होती. सांडलेला लोटलेला घेऊन येता म्हणता ह्याच्यासाठी आपल्याक समजो का आपल्याक काय उपयोगी पडत आणि काय नाही. तर आता ती ही तीन भांडी घेऊन गेलेली, ह्या याक ह्या याक ह्या याक, आणि आता ही भांडी कलर करू का उपयोगी पडले तर माका सुनवून दाखवलं. ह्याच्यासाठी मी काय पण उपयोगी पडणारा घेऊन येते ना, काही काय भेटलं तर ह्या कारण असतात आम्हाला. तर आता मी कलर का सुरुवात करते, दाखवते. आणि आमच्या या मनी म्यावीला बोमटता. चला
अरे ऐता काय सरळ काढ, पेंगत पेंगत काढतोस. हा
सरळ नाही ते का धारे नाही ते का
धारे नसले म्हणून काढला मी काढते तर कसले काढलं असते कलर.
होय तर तू सगळ्यात चांगला चांगलं ना, ये ना अंकुरांना काढ ये.
हो गोगल काय चालता तशी ब्रश फिरवता बघ.
हा आता काय फास्ट म्हणजे तो काहीतरी कलर घातलो तो चालणार हा.
<laughs> गोगल काय तरी फास्ट चालता.
ती काय फोडणी नाही हा बाबा, फोडणी करपतीली म्हणून लगेच तिखट टाकला, गरम मसालो टाकलो, समजला ना.
डोका नाही येत, डोका नाही येत.
अगे डोका मिशी काढू तुका, मिशू बाबू मिशी काढू, ये काढतो, ये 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 ये.
जरा फास्ट कर.
अगे फास्ट म्हणजे काय ह्या आता कोरीव काम आता समजलं ना. फास्ट म्हणजे काय असा ब्रश बोडवता ना तुमच्यासारखा फोडण्यात टाकला म्हणजे फोडणी करपतीली म्हणून लगेच तिखट टाकला, गरम मसाला टाकलो, जिरा टाकला, ओव टाकलो, असा असतात हा लगेच टाकूचा. कोरीव काम आता. एक तर त्याका धारे पण नाही नीट येत नाही, त्याका धार डिझाईन येत नाही त्याका बरोबर, समजला ना. तर निवेदा का मम्मी नेवरे बनवला ना, पण म्हणता पीठ चांगला नाही बोलता, म्हणजे जाड होता, गहू चांगले नव्हते त्याच्यामुळे पीठ चांगला नव्हता, चांगला आकार येत नाही म्हणता. मम्मीनं वलायच्यातच आहे बघा या इकडे आजूबाजूचा फक्त तेवढा सारवला ना. आणि पप्पा आता करवले टोकतात, हेंका आम्ही करवले बोलता. हे बघा ही झाडं असतात, झाडाचं नाव काय हो?
काहीतरी बोलतात, माका पण नाही माहीत. तर ते असे चार बाजून लावणार आणि त्यांका फुलं लावणार अशी. आणि आमच्या तुळशिका असा सजवणार नटवणार. मम्मीनं अजून रांगोळी काढला नाही हा. नंतर रांगोळी काढणार आहे ते. बोलता आता पाऊस बिऊस इलो तर परत अशीच जाईल, कारण इकडनं समोरनं इकडनं पाऊस येतात तो सगळी वावशी इकडे मारता तुळशीवर. त्याच्यामुळं ती मम्मी म्हणता मी नंतर शेवट का रांगोळी काढी. तर आता ही अशी तयारी चालू. हा कलर काढला होता साधारण, हे बघा इकडनं. तर अशा प्रकारे आमच्या तुळशीच्या लग्नाची तयारी चालू. हा बघूया आता पाऊस कितपत सहकार्य करता तो. यावर्षी करवले पण आमचे मोठे आहेत, सनसनीत. तर मम्मीनं आमच्या रांगोळी बिंगोळी काढला ना, चांगला सजवला ना, नटवला ना आमच्या तुळशी का. आणि अजून त्याची तयारी चालू आहे. हे बघा, छान डोळे बिळे लावलं गे, डोळे लावलं की बघू बाजूला. तर अशा प्रकारे तयारी चालू आहे. पण आमच्या इकडे येऊ का जवळजवळ नऊ साडेनऊ होऊन जातात ना गे, रात्री नऊ वाजता. तेवढी आमची वाडी मोठी आहे. आता जवळजवळ साडेतीन चार वाजता सुरू केलेला. तर अशा प्रकारे हे बघा. आणि आमचे कलाकार, पेंटर, आर्टिस्ट सगळे ही अशी या. नाना पिशवी खाली करून दिलास वाटता.
भारी भारी रंगवलं नवरे.
मग
आता हे कर.
तुमची पण केलंय, तुम्ही दंग होतास मगाशी जाताना.
कधी? हा, नाही दिसणार.